पाची बोटं सारखी नसतात, मग काय करावं? पाची बोटं सारखी नसतात ह्या पाच बोटाबद्दल त्या म्हणीला बोलायचं नाहीये, तर जीवनामध्ये विविधता आहे आणि त्या विविधतेमध्ये तुम्हाला स्थिर राहता आलं पाहिजे हा संदेश देण्यासाठी पाची बोटे सारखी नसतात असं म्हणतात. आता विविधतेने नटलेल्या परंपराचा मला अभिमान आहे असं आपण प्रार्थनेमध्ये म्हणतो. म्हणजे ही विविधता जशी व्यक्तीतली असते, तसली परिस्थितीतली असते, तशीच निसर्गातील असते. आणि ह्या सगळ्या सोबत आपल्याला समरस होता येणं आणि जीवनाची वाटचाल आपल्याला ज्या दिशेने जायचं आहे त्या दिशेने जाणं गरजेचं असतं. आता या वाटचालीमध्ये आपल्याला सर्व सारखी परिस्थिती असायला पाहिजे असं वाटते, सर्व काळ सारखी परिस्थिती असावी असं वाटते, असं असत नाही. उन्हाळा येतो, पावसाळा येतो, हिवाळा येतो, ऋतू बदलतात, माणसं बदलतात. काल असणारी गोड असणारी माणसं आज गोड असतीलच असं काही नाही. परिस्थिती बदलते, काही कारणास्तव त्याला आपण कधी जबाबदार असतो, कधी पुढचे जबाबदार असतात, पण माणसं बदलतात या सगळ्या गोष्टीमुळे. आणि काही माणसं बोटावर मोजण्या इतकीच सर्व परिस्थितीत तुमच्यासोबत राहू शकतात, इतकाच तो भाग आहे. जीवनामध्ये यश असते, अपयश असते, चढ असते, उतार असते, सुख असते, दुःख असते, हा लाभ असते, हानी असते, मान असते, अपमान असते. अशा वेळी जीवनामध्ये आपल्याला स्थिर राहावं लागेल, कारण ही परिस्थिती नेहमी चालूच राहणार आहे. कोणाच्याही जीवनामध्ये सगळे माणसं त्यांना सारखी मिळाली नाहीत, त्यांची परिस्थिती सारखी राहिली नाही. काल सत्तेवर होते, आज सत्तेवरच्या खाली आहेत, आजचे खालचे सत्तेवर जाऊ शकतात. माणसाचा स्वभाव सुद्धा, पाची बोटं सारखी नसतात, माणसाचा स्वभाव सारखा नसतो, रंग सारखा नसतो, उंची सारखी नसते, जाडी सारखी नसते, वर्तन चांगलं नसते, सारखं नसते, उक्ती चांगली सारखी नसते, निर्णय सारखे नसतात. असं हे वस्तूमध्ये सुद्धा असं आहे. सगळे आपण एकाच मार्केटमधून काही वस्तू आणल्या, सगळ्या सारख्याच निघतील असं नाही, काही खराबही निघू शकतो. अशा वेळी थोडं स्वतःला स्थिर ठेवता येणं शक्य आहे, त्यांना मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहणं शक्य आहे.
रंगाच्या बाबतीत बघा तुम्ही, रंग विविध रंग आहेत, भावना विविध आहेत, विचार विविध आहेत, कल्पना विविध आहेत. या सगळ्याच परिस्थितीमध्ये आपल्याला या सगळ्या विविधतेचा एकच मला रंग जो आवडतो तोच मी रंग पाहिल, दुसरा मी पाहणार नाही किंवा दुसरे रंगच राहू नये या जगामध्ये, असा विचार हा अतिरेकी ठरतो. किंवा मला आवडणारीच माणसं या जगात राहावेत, सगळे संपावेत असं नाही. जीवनामध्ये लक्षात ठेवा, दुःख आहे म्हणून सुखाला किंमत आहे, अपमान आहे म्हणून मानाला किंमत आहे, अपयश आहे म्हणून यशाला किंमत आहे, भूक आहे म्हणून तृप्तीला महत्व आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आपल्याला ही म्हण आपल्याला हे शिकवते, पाची बोटं सारखी नसतात, की वस्तुस्थिती तुम्ही स्वीकारा. आपल्याला जे वाटत असतं ना की सर्वजण सारखे असावेत, सर्वांचा सारखा प्रतिसाद असावा, सर्वांनी आपल्याला सहकार्य करावं, सगळ्यांनी आपलं कौतुक करावं, असं नसतं. एका कृतीबद्दलच्या तुमच्या चांगली, काही जण चांगली आहे झाला म्हणतात, एखादा कार्यक्रम तुम्ही घेतला चांगला झाला म्हणतात, सगळेजण म्हणतात का? म्हणत नाही. कारण प्रत्येकाचे मनोधारणा वेगळ्या असतात, तुमच्याबद्दल सगळ्यांची सारखी मतं नसतात. या सगळ्या गोष्टीचा ते त्यांच्या मताचा आविष्कार करतात तुमच्या भावनेपेक्षा. त्यांना जे वाटतं ते व्यक्त होत राहतात. त्यांच्या मनात जे तेव्हा विकार असेल तर ते विकार व्यक्त करतील, विचार असतील तर विचार व्यक्त करतील, सद्भावना असतील तर सद्भावना व्यक्त करतील. त्यावेळी ते रागावलेले, चिडलेले, संतापलेले असतील तर ते तस ते व्यक्त करतील. तुमचा काही प्रॉब्लेम नाही, तो त्यांचा प्रॉब्लेम असतो. आपल्याला वाटतं आपलाच प्रॉब्लेम आहे, तसं नसतं. एखादा व्यक्ती, बरं, काही माणसं सगळे वेळी सारखीच राहावं, आनंदित राहावं असं वाटतं. हां, अरे आज मी बोललो तर नाराज दिसलाय, कसं काय बाबा, कसं काय नाराज आहे, माझ्यावर तर नाराज नसेल. कशाला नाराज राहते? त्याला 100 कारण आता नाराज राहायला, ते त्याचे काहीतरी नाराजीचे कारण असते, तुझ्यावर कशाला नाराज? आणि बरं असेल नसेल, असेल तर असेलही, थोड्या वेळाने अजून खुश होऊ शकते, त्याला चांगलं काही परिस्थिती भेटली तर. म्हणून दुसरा नाराज आहे म्हणजे आपल्यावरच नाराज आहे असा काही विचार करण्याचा आहे. आणखीन एक लक्षात ठेवा, सगळे रंग सारखे करता येणार नाहीत, सगळी माणसं सारखी करता येत नाही, सगळी परिस्थिती सारखी करता येत नाही, सगळेच मुठीत राहत नाहीत, कारण आपलंच मन आपल्या मुठीत नाही. मग जगाचं मन आपल्या मुठीत कसं राहील, जग आपल्या मुठीत कसं राहील? म्हणून जे काही मुठीत येईल तेवढंच आपण जगायचं. सगळं जग मुठीत घेता येत नसते याची वास्तव भान आपल्याला असलं पाहिजे. प्रत्येक माणसाकडे काही शिकण्यासारखं आहे तेवढं घ्यायचं, त्याच्यातलं जे काय घ्यायचं ते घ्यायचं. त्याला सारखं करत बसलात किती जणाला तुमच्यासारखं करत बसणार आहात? एका ठिकाणी नितीन गडकरी साहेबांनी असं म्हणाले ते की माणसं आयुष्यात मला अनेक लहान माणसं, मोठी माणसं भेटली. मी ज्यांना मोठं समजत होतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर ती खूप लहान वाटली आणि ज्यांना खूप मी लहान समजत होतो ती माणसं खूप मोठी वाटली. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं आपण घेतलं पाहिजे. आणि त्यांनी अमिताभ बच्चनचं एक उदाहरण दिलेलं आहे. अमिताभ बच्चन साहेब स्टेजवर सगळ्यांचा सन्मान करत होते आणि एक लहान मुलगा आला, त्यालाही उठून सन्मान केला त्यांनी. सांगण्याचा तात्पर्य आहे की सगळ्यांकडनं काही शिकता येते, सगळंच काही शिकता येत नाही. कारण आपल्याला जितकं हवं आहे ते आपण घ्यायला. मेडिकलवर गेलं, आपल्याला जे पाहिजे तेवढेच मेडिकलमध्ये औषधी गोळ्या राहाव्या, दुसरं राहूच नाही असं जमते का? नाही. जगाची गरज वेगवेगळी आहे. जग त्या सगळ्यांच्या गरजेसाठी तो मेडिकलवाला ठेवत असतो सगळ्या वस्तू, आपल्यासाठी ठेवत नाही. म्हणून आपल्याला जे हवं आहे ते आपण घ्या. पुढचा व्यक्ती कसा आहे याच्या धिपल्या काढत बसण्यापेक्षा आपल्याला त्याच्याकडून काय घेता येईल तेवढाच उपयोग करा. काट्याचाही उपयोग कुंपणासाठी करता येतो, फुटलेल्या दगडाचाही उपयोग पायाभरणीसाठी करता येतो. आज विरोधात असणारे माणसं उद्या समर्थनार्थ होऊ शकतात. आज अपकीर्ती करणारे माणसं तुमची उद्या कीर्ती करतात. तुकाराम महाराजांची अपकीर्ती करणाऱ्याने आरती गायलेली आहे. ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. आज त्या पक्षात आहेत म्हणून त्यांचा द्वेष करू नका, ते उद्या तुमच्या पक्षात येऊ शकतात. आणि आज तुमच्या पक्षात आहेत त्यांचा लय गौरव करण्याचं कारण नाही. त्यांना एखादं पद मिळालं नाही की ते दुसऱ्याही पक्षात जाऊ शकतात. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो. या बदलातला समोर जाणारी, बदलानुसार स्वतःला बदलून घेणारी, आणि म्हणजे किती बदलायचं, आपल्याला जितकं सुखकारक राहील, आपल्याला जितकं शक्य राहील तितकं बदलायचं स्वतःला. जग बदलावं ही अपेक्षा करत बसण्यापेक्षा आपण जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे. मग आपल्याला बरेचसे प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतात. लक्षात आलं? एकदा एक माणूस फार कंजूस होता, फार कंजूस, आणि सगळेजण त्यांची तक्रार श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे करायचे. तो फार कंजूस आहे, तो फार कंजूस आहे. मग श्री श्री रविशंकरजी त्याचं कौतुक करायचे, आप फार उदार हो, आप बहुत अच्छे हो. आणि त्याच्या चांगुलपणाला ते आव्हान करायचे आणि तो चांगला घडला, मग पुन्हा चांगला झाला. म्हणजे आपल्याला जी हवा आहे ते त्याच्यात पहा, आपल्याला जे हवा आहे ते त्याच्यात पहा आणि त्याला फुंकर घाला, ती मोठं होते. जी गोष्ट मोठी कराल ती मोठी होत जाते. आपल्याला काय मोठं करायचं आहे यावर फोकस करायचा, ती गोष्ट मोठी करत जायची, ती गोष्ट आपल्याला लक्षात. अंधार खूप आहे, उजेड कुठंतरी दिसतो, त्या उजेडावर फोकस करा आणि पुढे जा. परिस्थिती अंधार आहे, अंधार आहे, उजेडच राहील का सगळं सर्व काळ? राहणार नाही. पण कुठेतरी उजेडाचा किरण असतो, तो शोधत पुढे जायचं असते. अंधारातही जाण्याची प्रॅक्टिस, प्रतिकूल परिस्थितीत जगण्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. म्हणून आहे त्या परिस्थितीत आपल्याला जे काही शक्य आहे तेवढं विधायक कृती आणि उक्तीनं पुढं वाटचाल करणंच आपल्या हातात आहे. जे आपल्या हातात आहे ते करत जगणारी माणसं सुखी राहतात. जे आपल्या हातात नाही त्याबद्दल चिंता व्यक्त करत जगणारी माणसं नेहमी हताश दुःखी राहतात. हे जीवनाचं सुख आणि दुःख मी आणि आमचे सहकारी मित्र प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मण काळे सर असं एका ठिकाणी <clears throat> थांबलेलो होतो. एक मुलगी आली, अतिशय आनंदित, अतिशय प्रतिकूल परिस्थिती ती खरं तर जगत होती. तिच्या घरातली आर्थिक परिस्थिती बिकट होती, आम्हाला माहीत होतं, तर इतकं आनंदी आहे. मी त्यांना म्हणालो की सर, किती आनंदी असते ही मुलगी. ते एवढंच म्हणाले की आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय असतात आणि त्याच्यामुळे त्या विषयामध्ये आपण गुंग असल्यामुळे विशेषतः ते नकारात्मक विषय असतात असं अपेक्षित असावं. मग त्यामुळे माणूस आपल्या डोक्यामध्ये जे विषय ठेवून जगतो, कसा प्रतिसाद द्यायचा त्यानुसार आपलं मन घडत असतं आणि आपलं जसं मन घडते तसं आपला प्रतिसाद मिळतो. आणि जसा प्रतिसाद आपण देऊ, जशी आपण साथ घालू तसं आपला मन बनेल आणि जसं मन बनेल तसं तन बनायला मदत होते आणि मग आपली मनस्थिती जशी बनेल तसं आपण आस्वाद घेऊ शकतो. आपण सकारात्मक प्रतिसाद देत राहिलो, सकारात्मक साथ देत राहिलो तर आपलं मन सकारात्मक राहील आणि प्रतिकूल परिस्थितीत ते आनंदी राहत राहू. म्हणून सगळी परिस्थिती जरी सारखी नसतील तरी या परिस्थितीमध्ये सगळ्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं कौशल्य, क्षमता आणि शहाणपण विकसित करणं हाच सुखी जीवनाचा एक मार्ग आहे. मित्र, धन्यवाद. नव्या एक विषय घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.